जय शिवराय मित्रांनो, मी Pankaj More, स्वागत आहे तुमचं आपल्या एका ब्लॉगमध्ये, नवीन एका ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, साडेआठ वाजलेले आणि आपण पहिली ट्रिप कंप्लीट केलेली आहे, दाखवतो तुम्हाला. तर आता आपण आहोत जी एस पी एम कॉलेजच्या आतमध्ये. चौऱ्याण्णव रुपयाची ट्रिप होती आणि ही ट्रिप आपल्याला गोटूला लागलेली. तर साडेआठ वाजलेत आणि आज शुक्रवार आहे, एकवीस तारीख आहे. आणि आता आपण बघूया कुठली ट्रिप पडती. आपण आपण इथून बाहेर जाऊया कॅम्पसमधून, जी एस पी एमच्या कॅम्पसच्या आतमध्ये आपण ताथवडेमध्ये. आता वाकडच्या साईडला जाऊ आणि तिकडून बाणेर, पाषाण कुठलंही पडू द्या, आपण जाऊया आणि असंच बिझनेस करूया. तर काल आपण हजार बाराशे रुपये काहीतरी केले होते, हजार बाराशे रुपये, हा तेवढाच बिझनेस झाला होता आपला. तर आज होप की चांगला बिझनेस होऊ दे जरा.
बेकार है भैया, मैं तो टूट गया।
तर फ्रेंड्स, आपण आता आहोत पिंपळे सौदागर येथे आणि ट्रिप आपण कंप्लीट करूया ओलाची एकशे वीस रुपयाची. आपण ॲडव्हान्समध्ये ट्रिप उचलली होती बघा, तर गेली वाटतं ती. हा आहे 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 रोजलँड रेसिडेन्सीवरूनच आहे, नाशिक फाट्याची ट्रिप आहे. चला तर मग पिकअप करायला जाऊया. तर आपण वाकडलं होतं, वाकडवरून एक पिंपळे सौदागरची बुकिंग घेऊन गेलो एकशे वीस रुपयाची ओलाला आणि तिथून ॲडव्हान्समध्ये आपण एक नाशिक फाट्याची ट्रिप उचलली होती. तर नाशिक फाट्याला सोडायच्या अगोदर आपल्याला भरपूर ट्रॅफिक लागलं, पंधरा वीस मिनटं गेले आपले. तर कस्टमरला ड्रॉप केला आपण, मग आपण तिथून गेलो संत तुकाराम नगरला, इथं तिथं जाऊन नाश्ता वगैरे केला आणि आता तिथून आपण फिरत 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 पार आपण कुठं आलोय हे
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है।
तर संत तुकाराम नगरच्या पुढं सरळ आतमध्ये आलेलो आहे आणि तिथून आपण एक ट्रिप उचलली आपल्या घराकडची उबेरला. एक नंबर काम झालं, म्हणजे अक्षरशः मला टेन्शन आलं आता इथून एम टी एवढ्या लांबून एम टी जावं लागतं वाटतं. तर पण उबेरला दया आली माझ्यावर आणि दिली ट्रिप.
परंपरा, प्रतिष्ठा, अनुशासन.
तर सत्त्याण्णव रुपयाची आपण ट्रिप कंप्लीट केलेली आहे आणि बरं झालं ट्रिप पडली नाही तर आपल्याला एम टी यावं लागलं असतं. तर आता आपण उबेरला तीन ट्रिप मारल्यात आतापर्यंत, एकसष्ट रुपयाची पडले. चला एकसष्ट आणि लोकलमध्येच आता बिझनेस करणार आहोत. आता एकसष्ट रुपयाची ट्रिप उचललेली आहे. चला तर बघा ही अमाऊंट किती दाखवते, ninety six point eighty eight. तरी कस्टमरने आपल्याला फक्त नाईन्टी सिक्स रुपीज पेमेंट केलेलं आहे आणि अठ्ठ्याऐंशी पैशासाठी आपण काय बोललो पण नाही आहे. ठीक आहे. तर फ्रेंड्स बघा ही जी ट्रिप होती ती आपण डी वाय पाटील कॉलेजवरून आणली होती आणि त्या मॅडम टीचर आहेत. आता टीचर आहेत बरोबर आहे, पण त्यांना समोर मी अमाऊंट दाखवून पण त्यांनी एटी एट पैसे कमी दिले. आता मी त्या एटी एट पैशासाठी जर कस्टमरला मी बोललो असतो, त्या मॅडमला बोललो असतो मॅडम अठ्ठ्याऐंशी पैसे करा, मॅडमला आला असता राग, इगो हर्ट झाला असता, मॅडमने टाकली असती माझ्यावर कंप्लेंट, म्हणजे याच्यावर ॲपवर. त्याच्यामुळे मी काय कुणाला जास्त काही बोलत नाही, कोणाच्या काही नादी लागत नाही. तर फ्रेंड्स मित्रांनो बघा आपण आता लोढामध्ये होतो, लोढामधून आपण निगडी प्राधिकरण एक मध्ये ट्रिप सोडली आहे. तर उबेरची ट्रिप होती, बिलकुल परवडली नाही आपल्याला ही ट्रिप. फक्त एवढंच रिलीफ, म्हणजे एवढंच बरं वाटलं की बाबा तिथून आपल्याला एम टी यावं लागलं नाही. आणि दुसरं म्हणजे फक्त कॅश ट्रिप होती बस, हे दुसरा एक फायदा आहे. आता सगळेच ट्रिप कॅश आहेत म्हणा, पण बाकीचं काही बदललेलं नाही आहे, रेट आहे तसाच आहे. फक्त कमिशन होतं जे प्रत्येक ट्रिप मागं सात आठ रुपये, तेवढंच काहीतरी ते बंद झालेलं आहे. आणि दुसरं म्हणजे डेली प्लॅटफॉर्म फी आहेच. आणि जर उबेरनी कस्टमरकडंच आणि ड्रायव्हरकडंच हे सगळं दिलेलं आहे रेट ठरवायचा, तर आहे त्या सतरा रुपये किलोमीटरने दे ना बाबा, कस्टमर द्यायला तयार आहे सतरा रुपये किलोमीटर, फक्त उबेरवाल्याला मस्ती आहे, बाकी काय नाही.
Control, control.
तर तीनशे एकवीस रुपयाचा सी एन जी बसला आपल्या गाडीमध्ये. आणि तिकडून आपण गोटो टाकलं होतं एस बी पाटील कॉलेजचं, एस बी पाटील शाळेच्या इकडचं रावेतमधलं. तर आपल्याला निगडीवरून एक ट्रिप पडली वाल्हेकरवाडीचे नक्षत्रम हॉटेल, जा ना लवडे.
कारवाले उगाचच उगाचच हॉर्न वाजवतात, उगाचच काही करत नसतात, माज आल्यागत करतात.
अबे साले, जो माफ करना, मैं जो
तर निगडीवरून वाल्हेकरवाडीची ट्रिप होती, सत्तर रुपये घेतले आपण कस्टमरकडून आणि नक्षत्रम हॉटेल वाल्हेकरवाडी रोडला तिथं ड्रॉप केलेलं आहे. तर कसं आहे, ओलाच्या आज मला पाच ते सहा ट्रिप वाजल्या, त्यामधले मी दोन ट्रिप ॲक्सेप्ट केल्या आणि बाकीच्या काही उबेरची ट्रिप मारत असताना त्या ट्रिप पडल्या होत्या. तर कसं होते की आपल्याकडं कमी वेळ असल्या कारणानं आपण जास्त ओलाच्या पाठीमागं नाही पळत. कारण जर समजा माझ्याकडे आठ तास असतील, सकाळी चार संध्याकाळी चार, तर तेवढ्या वेळात ह्याच्या सात आठच ट्रिप पडणार, आपण त्याच्यातून किती बिझनेस करणार. त्यामुळे नाईलाजाने आपल्याला उबेर मारावं लागतं, कारण उबेरच्या ट्रिप भरपूर आहे, म्हणजे कंटिन्यू पडत राहतात आणि कॅन्सल करा नाही करावं तसं उबेरला काही फरक पडत नाही. फक्त ते कॅन्सलेशन रेट वाढतो एवढं दाखवतो फक्त, आणि मला नाही वाटत त्यांनी काय फरक पडत असेल कॅन्सलेशन रेट जास्त नाही जास्त. तर आता आलोय वालेकरवाडीत आहे, तिथून बघूया आपल्याला कुठली ट्रिप पडती येते. तर फ्रेंड्स बघा आपला आहे पॉईंट किती रेटिंग बघा आणि टोटल ट्रिप बघा दहा हजार पाचशे पंचवीस ट्रिपा मारलेल्या आहेत आणि सात वर्ष झालेले.
शाबाश बेटा, बहुत।
तर आपण आता गुरुद्वारा चौकात आहे. तर आपण जस्ट एक आपली ऑफलाईन बुकिंग म्हणजे जे फोनवरचं भाडं होतं कस्टमरचं आपलं, आणि ज्यांना रोज संध्याकाळी लागतं त्यांना आपण वाईन शॉपला घेऊन गेलो, रिटर्न सोडले गुरुद्वारा चौकात आणि आपल्याला एकशे वीस रुपये दिलेले आहेत कस्टमरने. तर आपल्याला अजून कमीत कमी शंभर दीडशे रुपये तरी आपल्याला धंदा कमी पडला. तर खूप काय होते की संध्याकाळी लक लागलं तर धंदा होतो, नाहीतर मग तुमचा तुम्ही जर सेफ झोनमध्ये खेळला, तुम्ही असं ठरवलं की बाबा अरे तिकडं ट्रॅफिक आहे कशाला जायचं तिकडं, काही अंशी ते खरं पण असतं, पण जर ट्रॅफिकचा विचार केला तर तुमचा धंदा कधी कधी होणार बी नाही. तर असा सीन असतो. तर ते नशीब ते फोन केला आपल्याला, रोज याच टायमाला फोन करतात काका ते. तर एकशे वीस रुपये त्याचे पासष्ट रुपये इंद्रायणी, अरे इंद्रायणीनगर तळवडे, तळवड्याच्या ह्याच्यामध्ये.
आज मूड नहीं कर रहा, इसे कल देखते हैं इस काम को. अभी क्या है, अभी मैं।
तर मित्रांनो हे बघा आजचं आपलं काम, अकरा ट्रिप मारलेत, सातशे त्र्याण्णव रुपये आपण उबेरला केलेले आहेत आणि ओलाला केलेले आहेत एकशे नव्वद रुपये दोन ट्रिपमधून. तर आज काय आपलं काम व्यवस्थित झालेलं नाही आहे. ते नशीब आपल्याला एक कस्टमरचा फोन आला ऑफलाईन बुकिंगसाठी, ते दीडशे रुपये भेटले आणि तीनशे तेवीस रुपये आपला सी एन जी गेला. तर आठशे रुपयाचा आजचा प्रॉफिट राहिला आहे. आणि काम आपण बहुतेक किती तास केलेले आहे दाखवतो तुम्हाला.
तर दिवसेंदिवस टाइम द्यावा लागतो मित्रांनो. हे बघा, ट्रिप पडतीये, पण आता काय आपल्याला जायचंय घरी. सहा तास इथं काम केलेलं आहे, म्हणजे सहा ते सात तासात आपला एवढा अर्निंग झालेला आहे, हजार प्लस झालेला आहे. तर ट्रिप पडत होते मित्रांनो, पण काय आपल्याला घरी जायचं होतं अर्जंट आहे, कारण मी जरा आता मुलींकडे लक्ष देतोय जास्त, कारण मुलींची आई ऑफिसला असते आणि मी असतो घरी. तर आपल्याला सहा ते सात तास, सकाळी चार तास, संध्याकाळी तीन तास काम करतो फक्त. तर एवढ्या वेळात आजीकडे असतात मुलं. तर संध्याकाळी झाली आठ वाजले की त्यांना लगेच फोन करायला चालू करतात मला, घरी या घरी या पप्पा घरी या. तर ठीक आहे, चाललोय आपण. हजार प्लस काम केलेलं आहे, आठशे रुपये प्रॉफिट आहे.